राजकारणातली मंडळी सत्तेसाठी किती खालच्या थराला जाऊ शकते त्याचे अनेक उदाहरणं यापूर्वी आपण पाहिलेले आहेत. आता लोकसभेचं एक ताजं उदाहरण घ्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला पराभवाला सामोरं जावं लागलं किंवा पराभव झाला, दारुण पराभव झाला. आणि हा पराभव झाल्यानंतर उद्या आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये काही नवं केलं पाहिजे अशा प्रकारचा विचार या सत्ताधारी मंडळींच्या डोक्यामध्ये आला आणि त्यांनी वेगवेगळ्या मार्गानं राज्यामध्ये सामाजिक असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न केला. माझं सरकारवर थेट आरोप आहे की सरकारने महाराष्ट्रामध्ये सामाजिक असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि तो प्रयत्न काय आहे, भविष्य काय असणार आहे, काय घडणार आहे महाराष्ट्रामध्ये, या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, गेल्या 8-9 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू आहे. एक प्रमुख मागणी, महत्त्वाची मागणी घेऊन मनोज दादा महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतायत की maratha समाजाला आपण 50%च्या आत obc मध्ये त्यांचा समावेश करा आणि OBCतून आम्हाला आरक्षण द्या, अशा प्रकारची मागणी त्यांनी केली. या मागणीला अनुसरून नोंदी घेणं सुरू झालं, नोंदी शोधणं सुरू झालं आणि मग महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या डॉक्युमेंट्सवर maratha कुणबी किंवा कुणबी maratha अशा पद्धतीच्या नोंदी होत्या त्या नोंदी मिळवून, त्या नोंदी रात्रंदिवस शोधून संबंधित maratha बांधवाला देण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून सुरू झाला. हा प्रयत्न सुरुवातीला मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या दबावाचा परिणाम होता, परंतु नंतर नंतर थोडंसं आंदोलनाला वेगळं स्वरूप मिळण्याची शक्यता प्राप्त होऊ लागली किंवा सत्ताधारी मंडळींनी या आंदोलनाचाच फायदा घेण्याचा प्रयत्न सुद्धा सुरू केला किंवा त्या काळामध्ये त्यांच्या डोक्यामध्ये तशा पद्धतीचं पीक आलं की आता या आंदोलनाचा आपण बरोबर फायदा घेतला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये 54 लाख नोंदी जवळपास महाराष्ट्रामध्ये कुणबी maratha, maratha कुणबी या सापडल्या आणि त्या संबंधित त्याला दिल्या गेल्या. त्याची प्रक्रिया आजही सुरू आहे. या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा एक मुद्दा काय मागे राहिलेला होता मनोजदादांचा, तो मुद्दा असा होता की आपण सगळे सोयरे हा जो सगळ्यात महत्त्वाचा विषय त्यांनी मांडला की ज्यांना ज्यांना महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या ज्यांच्या कुणबी maratha किंवा maratha कुणबी अशा नोंदी सापडतील त्या त्या व्यक्तीच्या सगळ्या सोयऱ्याला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे, अशा प्रकारची त्यांनी भूमिका मांडली आणि ही भूमिका काही चुकीची नव्हती. एका कुटुंबातला किंवा एका परिवारातला एक सदस्य जर obc असेल तर तो दुसरा सदस्य सुद्धा स्वाभाविकपणे obc होतो, अशा पद्धतीचं गणित त्या पाठीमागं होतं. परंतु सरकारने ही मागणी काही पूर्ण केली नाही आणि दरम्यानच्या काळात निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये सरकारला फटका बसला, विरोधी पक्षाचे लोक बरेच निवडून आले. पण पुन्हा म्हणजे निवडणुका झाल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा या आंदोलनाला सुरुवात केली. आंदोलनाला सुरुवात केल्यानंतर आणि सरकारच्या पदरी अपयश आल्यानंतर काही ठरलं मुंबईमध्ये किंवा ठरवलं गेलं. डोके हे भयानक असतात, विद्वान मंडळी आहेत सगळे राजकारणात काम करणारी, आणि महाराष्ट्रामध्ये आता काय कशा पद्धतीने आपल्याला लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे हा प्रश्न जर असाच रेंगाळत राहिला तर उद्या विधानसभेमध्ये आपल्याला असाच फटका बसणार आहे. हे जेव्हा राजकीय लोकांच्या किंवा सत्ता, खास करून सत्ताधारी लोकांच्या डोक्यामध्ये आलं तेव्हा त्यांनी दोन गोष्टीचा सातत्याने विचार केलेला दिसतो, त्यावर मी आपल्याला बोलणार आहे. त्या अगोदर दरम्यान गेल्या 9 दिवसापासून प्राध्यापक lximanhake हे obc समाजाचे नेते अंतरवली सराटीपासून काही अंतरावर वडीगोद्री या म्हणजे औरंगाबादच्या रस्त्यावर असलेलं हे जे महत्त्वाचं ठिकाण आहे तिथे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा 9वा दिवस आहे. प्राध्यापक lximanhake हे अत्यंत विद्वान आहेत, अभ्यासू आहेत, वक्ते आहेत आणि त्यांचं जे ज्ञान आहे ते ज्ञान संविधानाचं ज्ञान असेल, कायद्याचं ज्ञान असेल, सामाजिक घटनांचं ज्ञान असेल, सामाजिक संदर्भांचं ज्ञान असेल, हे खूप मोठं ज्ञान असलेलं एक अभ्यासू कार्यकर्ता आहे आणि हा आता वडीगोद्रीमध्ये उपोषणाला बसलेला आहे. प्रमुख मागण्या केल्यात की महाराष्ट्रामध्ये ज्या 54 लाख लोकांना आपण ही जी OBCची प्रमाणपत्र दिली आहेत किंवा कुणबी हे दाखले दिलेले आहेत, हे दाखले आपण रद्द करा आणि नवीन दाखले देणं बंद करा. हे जर आपण बंद नाही केले आणि नवीन दाखले देण्याची प्रक्रिया चालू ठेवली तर आम्ही आमचं आंदोलन तीव्र करू, अशा स्वरूपाची भूमिका त्यांनी महाराष्ट्रामध्ये मांडलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रात बऱ्याच राजकीय घटना घडत आहेत. या आंदोलन स्थळाला काही मंडळी भेट देत आहेत, त्यात पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडे हे प्रमुख आहेत. बाकी सगळे भारतीय जनता पार्टीचे नेहमीचे यशस्वी obc नेतेही त्यांच्याबरोबर त्या आंदोलनामध्ये हाकेंच्या बाजूने मजबूतीनं उभं राहिलेलं आपल्याला दिसलेलं आहे. प्रश्न हाकेंची मागणी किंवा मनोजदादांची मागणी हा आता उरलेला नाही. मनोजदादांच्या आंदोलनाला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न आता पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये सुरू झाला आहे आणि एका आंदोलनाच्या विरोधामध्ये प्रति आंदोलन हे उभं करायचं, ते अधिक तीव्र करायचं आणि त्या प्रति आंदोलनाचा फायदा घ्यायचा, अशा प्रकारचा एक मोठा डाव आता राजकारणी मंडळींनी महाराष्ट्रामध्ये टाकला आहे. खरं म्हणजे महायुतीमध्ये आता जे 3 पक्ष आहेत, अजित पवारांचा पक्ष, एकनाथ शिंदेचा पक्ष, देवेंद्र फडणवीसांचा पक्ष, या तिघांचाही पक्ष महाविकास आघाडीला थेट टक्कर देण्यामध्ये अयशस्वी लोकसभेत ठरलाय आणि तो भविष्यात बी ठरू शकतो अशी जाणीव जेव्हा महायुतीतल्या लोकांना झाली तेव्हा त्यांनी आता या आंदोलनाला म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला प्रति आंदोलन उभं राहिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली आहे का असा महाराष्ट्रातल्या जनतेला आता संशय येतोय. कारण लक्ष्मणहाके ज्या पद्धतीने आता उपोषणाला बसलेले आहेत किंवा त्यांनी जी महत्त्वाची मागणी केलेली आहे की 54 लाख नोंदीच कॅन्सल करा अशी जी मागणी आहे आणि नव्या तुम्ही प्रमाणपत्र देण्याचं जे बंद करा अशा प्रकारची प्रमुख मागणी lximanhake हे जेव्हा करतात तेव्हा यामध्ये काही महत्त्वाचं पाणी मुरतंय का, शिजतंय का, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आहे. त्यातही अगदीच उघड सांगायचं झालं तर eknathshinde आणि devendrafadnavis या दोघांनी असं ठरवलंय का की तुम्ही मराठ्याच्या बाजूने उभे राहा, मी obc च्या बाजूने उभं राहतो, मी obc की जो बात करेगा म्हणत राहतो, तुम्ही तिकडे मनोज दादाला हाताळत राहा, बोलत राहा, संपर्कात राहा, आम्ही हा प्रश्न सोडवू म्हणत राहा आणि काही करून म्हणजे मी obc च्या बाजूने उभं राहतो, तुम्ही तिकडे मनोज दादाच्या बाजूने उभे राहा आणि या आंदोलनामध्ये तिसरा येणार नाही, म्हणजे शरद पवार येणार नाहीत, उद्धव ठाकरे येणार नाहीत किंवा काँग्रेस येणार नाही, अशी व्यवस्था आपण पहिल्यांदा इथे करूया. महाराष्ट्रातले हे जे प्रमुख दोन घटक आहेत, एक maratha आणि दुसरा obc, हा खूप मोठा घटक आहे, राज्याच्या राजकारणावर परिणाम करणारा घटक आहे. maratha समाजाच्या 25-30% लोकांनी ठरवलं तर लोकसभेमध्ये आता महायुतीला मोठा फटका बसलाय. हाच फटका भविष्यामध्ये बसू शकतो. परवा मराठवाड्याचा आपण जेव्हा सर्वे केला तेव्हा मराठवाड्यामध्ये 10-15 जागा सुद्धा युतीच्या पदरामध्ये महामुश्किलीनं पडतायत असं दिसलं. त्यावरून असं ठरवलंय का आता devendrafadnaviसांनी टाकलेला हा नवा डाव आहे का की हे आंदोलन एकीकडे maratha आंदोलनाला फक्त आश्वासन देत राहायचं, या महिनाभराचं तुम्ही मुदत द्या, आम्ही हा प्रश्न मिटवू, तिकडे obc ना जाऊन सांगायचं की तुमच्यामध्ये आम्ही अजिबात maratha समाजाला येऊ देणार नाही किंवा तुम आरक्षणाला, obc च्या आरक्षणाला धक्का लागेल अशी भूमिका आम्ही घेणार नाही, इकडे यांना बोलत राहायचं, तिकडे त्यांना बोलत राहायचं आणि हा सगळा प्रकार घेऊन विधानसभेच्या आचारसंहितेच्या काळापर्यंत जायचा. आचारसंहितेच्या काळापर्यंत गेल्यानंतर दोघांनी दोन स्टेटमेंट करायची, म्हणजे devendrafadnaviसांनी जाहीरपणे स्टेटमेंट करायचं की मी obc च्या बाजूने खंबीरपणे उभा आहे किंवा भारतीय जनता पार्टी ही obc च्या बाजूने खंबीरपणे उभी आहे, कुठल्याही किमतीमध्ये आम्ही obc च्या कुठल्याही हक्कावर गदा येऊ देणार नाही असं devendrafadnaviसांनी म्हणायचं. आणि तिकडे eknathshindeने मात्र maratha समाजाचा प्रश्न मिटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे, अर्ध्या समस्या मी सोडवलेल्या आहेत, राहिलेल्या अर्ध्या समस्या आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर मी सोडवेन आणि सगळे सोयरेचा GR काढीन, अशा प्रकारची भूमिका ते घेतील का अशी महाराष्ट्राला शंका आहे. कारण आता ज्या पद्धतीनं हे सगळं महाराष्ट्रामध्ये नवं राजकारण पेटलंय, खरं म्हणजे चर्चा ही लोकसभेच्या पराभवाची झाली पाहिजे होते, लोकसभेत कोण किती मताने विजय झाला, कोण का पडला यावर चर्चा होणं आवश्यक होतं. किंवा महायुतीला एक मोठी भीती होती की महायुतीच्या पराभवाची चिंता किंवा चर्चा महाराष्ट्रामध्ये अधिक काळ चालू नये. म्हणजे राजकारणामध्ये बारीक सारीक गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. महायुतीचा पराभव झाला, महायुतीचा पराभव झाला, हे जी चर्चा आहे ही चर्चा अधिक काळ चालू नये महाराष्ट्रामध्ये, ही चर्चा थांबावी कुठंतरी. त्यासाठी एक नवं प्रति आंदोलन उभं केलं गेलं आहे का? या आंदोलनाकडे महाराष्ट्रातल्या लोकांचं लक्ष जावं, तिकडे मनोज दादा अधिक भडकावेत, त्यांनी मी 288 जागा लढवणार आहे अशा प्रकारची त्यागाची भूमिका मांडावी, अशी सगळी यंत्रणा काम करते का? किंवा उद्याच्या विधानसभेमध्ये मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रातल्या निवडणुका 288 जागेवर लढवल्याच पाहिजेत अशी व्यवस्था केली जाते का? त्या लढवल्या तर त्याचा फायदा हा महायुतीला होणार आहे, हे मी मागं माझ्या 2-3 व्हिडिओमध्ये पण आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मी बोललो होतो की devendrafadnavis हे जेव्हा महाराष्ट्रामध्ये राजकारण करतात तेव्हा ते काही शांत बसणारच नाहीत किंवा ते कुठल्याही किमतीमध्ये पराभव अगदी डोक्यावर घेऊन बसणार नाहीत. कुठल्याही किमतीमध्ये त्या पराभवाचा बदला घेण्यासाठी ते महाराष्ट्रामध्ये वाटेल ते करतील. ते बोलूनच गेले आहेत की मी पराभवाचं उत्तर जे आहे हे व्याजासहित वसूल करणार आहे. मग ते व्याजासहित वसूल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे का? अशा पद्धतीनं अशा प्रकारचा एक खूप मोठा प्रश्न आता महाराष्ट्रात निर्माण होतोय या दोन्ही नेत्यांच्या पाठीमागं. म्हणजे पूर्वी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोणी होतं असा आरोप कोणी करू शकत नव्हतं किंवा आम्ही कधी केलेला नव्हता, परंतु eknathshinde ज्या पद्धतीचा संपर्क मनोज जरांगे पाटलांशी करतायत किंवा त्यांना ज्या पद्धतीने विश्वास देत आहेत, त्यांना ज्या पद्धतीने ताकद देण्याचा प्रयत्न केला जातोय किंवा त्यांच्या संपर्कात सातत्याने जे संदीपान भुमरे असतात, जे मराठवाड्यामध्ये एकही जागा लागली नाही परंतु संदीपान भुमरे हे औरंगाबादला विजयी झाले, थोडंसं संशयाचं वातावरण तिथं सुद्धा निर्माण झालं. तर सातत्याने मनोज जरांगे पाटील हे eknathshinde यांच्या संपर्कात आहेत का, हा एक महत्त्वाचा प्रश्न पडतो. आणि लक्ष्मण हाकेंच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टीची ताकद आहे का, किंवा devendrafadnaviसांनी काही वेगळं या आंदोलनाच्या पाठीमागे त्यांचा काही सुप्त हेतू आहे का, असाही प्रश्न निर्माण होतो. म्हणजे कुठल्याही किमतीमध्ये आंदोलन हे आंदोलनाच्या पाठीशी महाविकास आघाडी आहे किंवा महाविकास आघाडीचे कोणी नेते आहेत अशी चर्चा सुद्धा महाराष्ट्रामध्ये घडू नये, त्याचं नाव सुद्धा पुढे येऊ नये. आता मागे शरद पवारांचं नाव पुढे आलं होतं मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये, त्याचा शरद पवारांना फायदा झालेला आहे, तोटा होण्याचं काही कारणच नसतं. तसंच महाविकास आघाडीतल्या कोण्या नेत्याचं म्हणजे ठाकरेंचं, पवारांचं किंवा काँग्रेसचं नाव पुढे येऊ नये आणि एकीकडे भारतीय जनता पार्टीचं नाव पुढे यावं तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं नाव पुढे यावं, असं काही मुंबईमध्ये ठरलंय का? चिंतन बैठकीमध्ये, अभ्यासू बैठकीमध्ये ठरलंय का? किंवा भारतीय जनता पार्टीचं मुंबईमध्ये असलेलं जे एक वैचारिक दिशा देणारं जे मुंबईमध्ये कार्यालय आहे त्या कार्यालयातून असा काही संदेश भारतीय जनता पार्टीला मिळाला आहे का की आपण OBCचं आंदोलन अधिक तीव्र झालं पाहिजे आणि OBCमधले सर्व समाज घटक जे आहेत हे समाज घटकामध्ये जागृती निर्माण झाली पाहिजे किंवा आपलं फार मोठं नुकसान होते अशी भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे, असुरक्षितता त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. OBCमध्ये अनेक प्रचंड मोठ्या जाती आहेत, 18 पगड जाती आहेत, त्याची संख्या तर काय 400च्या आसपास आहे. या 400च्या आसपास असलेल्या जातीच्या मनामध्ये असा असंतोष निर्माण झाला पाहिजे, असुरक्षेची भावना निर्माण झाली पाहिजे आणि त्यासाठी कोणी खतपाणी घालतोय का? खास करून devendrafadnavis किंवा भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचं खतपाणी घालते का अशी शंका आता महाराष्ट्राला येते. किंवा आपण सहज बोलताना म्हणत असतो बघा तुम्ही त्या बाजूने या, मी या बाजूला येतो आणि एके ठिकाणी मग आपण आपलं सावज गाठू, असं ठरलंय का की एकनाथ शिंदेनी किंवा एकनाथ शिंदेच्या लोकांनी असं अधूनमधून सातत्याने मनोजदादाच्या संपर्कात राहायचं, मुख्यमंत्री आपल्या बाजूला आहेत, मुख्यमंत्री आपला विचार करणार आहेत, मुख्यमंत्री आपल्याला निर्णय देणार आहेत, अशा प्रकारची भूमिका दादांच्या समोर मांडायची आणि दादांनी भोळ्यापणाने त्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा, असं काही महाराष्ट्रामध्ये सुरू आहे का? किंवा लक्ष्मण हाकेंचं जे आता मी भाषण ऐकलं किंवा त्यांची पत्रकार परिषद ऐकली किंवा 2-4 दिवसापासून सातत्याने ते ज्या पद्धतीची भूमिका मांडत आलेली आहे ती भूमिका आपण ऐकतो पाहतो तेव्हा ते बोलत असलेली गोष्ट, ते सांगत असलेल्या गोष्टी खोट्या नाही आहेत, त्या खोट्या आहेत असं म्हणता येणार नाहीच आहे. ते जी भूमिका मांडतात त्या भूमिकेला विरोध करण्याचं काही कारण नाही. कुणालाही असं वाटत असतं की आपला वाटा आपल्या हिश्श्यामध्ये दुसरा कोणी येऊ नये आणि ते आपल्या हिश्श्यामध्ये दुसरा कोणी येऊ नये यासाठी त्यांचं चाललेलं आंदोलन त्यांच्या ठिकाणावर बरोबर आहे. तर आपल्याला आपल्या महत्त्वाचा जो आपला maratha आंदोलनाचा विषय आहे तर या आंदोलनाला सुद्धा कुठंतरी यश मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी maratha हे प्रमाणपत्र मिळालं पाहिजे किंवा तो समाज कुणबी म्हणून ओळखला गेला पाहिजे आणि त्याला त्याच्या सगळ्या सवलती दिल्या पाहिजेत. ती दादांची भूमिका सुद्धा त्यांच्या जागेवर पूर्णपणाने योग्य आहे. परंतु या दोघांच्या भूमिकेचं राजकारण महाराष्ट्रामधला सत्ताधारी पक्ष करतोय का? eknathshinde आणि devendrafadnavis या दोघांचं असं ठरलंय का की मी इकडं मी obc सांभाळतो, तुम्ही तिकडे maratha सांभाळा आणि मध्ये कुणाला आता तिसऱ्या व्यक्तीला येऊ द्यायचं नाही, अशा प्रकारची भूमिका आपण घेऊन पुढे जाऊ किंवा अशा पद्धतीचं नेरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये स्थापित होईल याचा आपण प्रयत्न करू, असं त्या दोघांचं काही ठरलंय का अशी शंका मनामध्ये येते. आणि जर हे असं ठरलं असेल तर हे महायुतीच्या राजकारणासाठी फायदा तोट्याचं काही ठरायचं असेल ते ठरेल, महाविकास आघाडीच्या राजकारणासाठी फायदा तोट्याचं जे काही ठरायचं असेल ते ठरेल, परंतु महाराष्ट्राच्या सामाजिक स्वास्थ्यासाठी मात्र ही गोष्ट अत्यंत भयानक आहे, ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा दोन समाज एकमेकांच्या विरोधामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उभे राहतात तेव्हा त्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या सभ्यतेला, महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला राजकारणाची नजर लागली का असं म्हणण्यापर्यंत आता वेळ आलेली आहे. आणि आज ज्या काठावर किंवा ज्या ठिकाणावर महाराष्ट्र उभा आहे ते ठिकाण, ते काठ, ते वळण खूप धोक्याचं वळण आहे. महाराष्ट्रामध्ये असं काही सामाजिक स्वास्थ्यामध्ये महाराष्ट्राच्या पूर्णपणे बिघाड व्हावा, महाराष्ट्रातल्या जवळपास 400 जातीमध्ये असंतोष निर्माण व्हावा असं जर काम महाराष्ट्रामध्ये होत राहिलं किंवा आपल्या राजकारणासाठी जर ते कोण करत असेल तर महाराष्ट्रातल्या सर्व समाजाने महाराष्ट्रामध्ये जेवढ्या म्हणून जाती आहेत, धर्म आहेत, या सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपला कोणीतरी राजकारणासाठी वापर करून घेतोय, सत्तेसाठी वापर करून घेतोय. आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न महत्त्वाचे असले तरी आपल्या प्रश्नाचं भांडवल करून सत्तेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न काही मंडळी करत आहेत, याची जाणीव सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेनं घेतली पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.